बोला भास्कर जाधव साहेब, बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा प्रश्न प्रत्यक्षपणे आपण जी घरी वीज वगैरे घेतो या विजेशी संबंधित नाही, तर हवेमध्ये किंवा ढगामध्ये जे लाईटनिंग होतं, विजा चमकतात, कडाडतात आणि त्याच्यामध्ये ही माणसं मरतात, त्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे. मला जाणून घ्यायचं आहे, मला काय आक्षेप नाही आहे, पण आपण कुठल्या खात्याअंतर्गत या प्रश्नाचं उत्तर देत आहे? मग तेच ह्यांना मी विचारलं, म्हणाले यांच्याकडे नाही आहे. बरं, चांगली गोष्ट आहे. तर आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत ते मला म्हणूनच मी म्हटलं, मी म्हटलंच ना की हा डायरेक्ट विजेशी संबंध नाही असं मी म्हणालो. मुद्दा असा आहे की याच्यामध्ये ज्या विजा वगैरे कडाडतात, आकाशामध्ये विजा चमकतात आणि त्यातून ती वीज पडून माणसं मरतात, हा त्यातला खरा अर्थ, किंवा गुरंढोरं पण मरतात. आता आपण सांगितलं की 2 नवीन ॲप डेव्हलप झालेले आहेत, ते आपण आपल्या मोबाईलमध्ये अपलोड करून घ्या. आपण त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करताय, अधिकचा प्रसार करताय, आम्हीही करू. परंतु अशा पद्धतीचं नुकसान भरपाई झाली, कोणी अपंग झाला, कोणी मृत्यू पावला, की साधारणपणे गोपीनाथराव मुंडे आपण त्या मदत अपघात विमा योजनेअंतर्गत त्याला आपण मदत करतो, याशिवाय दुसरी मदत करायला याच्यामध्ये काही मार्ग दुसरा नाही. पण आपण मदत करतो ती माझ्या माहितीप्रमाणे माणसांना फक्त मदत करतो, प्राणी, गाई, म्हशी ज्या मरतात त्यांना आपण मदत करत नाही. आणि म्हणून ज्या वेळेला ही योजना, मदत योजना सुरू झाली त्यावेळेला 2 लाख रुपये मदत आपण करत होतो, त्याला आता बरीच वर्ष झाली. तर आपण ही मदतीची रक्कम वाढवाल का? आणि त्याच पद्धतीनं गाई, गुरं, म्हशी वगैरे मग दुभते वेगळे किंवा भाकड वेगळे असं वर्गीकरण करा, पण त्यांना सुद्धा नुकसान भरपाई करण्याची या योजनेअंतर्गत तरतूद कराल का?